तुम्ही जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल, तुम्ही तिथे हयातचा दाखला दिला नसेल, तुमची KYC झाली नसेल तर तुमचे पगार. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे आपल्याला महाडीबीटीद्वारे पगार येणार आहे त्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघूया. तुम्हाला महाडीबीटीद्वारे तुमचे आधार कार्ड सगळं तुम्हाला ते आज मी सांगणार आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून आपल्याला नोटीस आलेली आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे जेवढे पण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत त्यांच्याकडे ही नोटीस गेलेली आहे. त्यांनी असे सांगितले आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत संदर्भात शासन समक्रमांक दिनांक 12/3/2024चे पत्र आहे. याच्यामध्ये आता काय काय लिहिलं आहे आपण बघूया समोर. वैयक्तिक लाभाच्या योजनेतील लाभार्थी यांचे आधार कार्डशी संलग्नीकरण करण्याची कार्यवाही 100% दिनांक 31/3/2024पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना वित्त विभागाच्या दिनांक 4/3/2024 रोजीच्या परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत. आधार कार्डशी संलग्नीकरण करणे आवश्यक आहे. जे विभाग आधार कार्ड संलग्नीकरणाची कारवाई 100% पूर्ण करणार नाहीत त्या विभागांना वैयक्तिक लाभाच्या योजनाकरिता दिनांक 1/4/2024 पासून निधी वितरित करण्यात येणार नाही असे नमूद केलेले आहे. त्यांनी असे सांगितले आहे की आपल्याला 31/3/2024 रोजी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आधार कार्ड हे तुमचं पूर्ण अपडेट करून घ्या, त्यामध्ये मोबाईल नंबर, तुमचं नाव, तुमचं पॅन कार्डची लिंक करून घ्या. त्यांनी असं पण सांगितलं आहे तुम्हाला 1/4/2024 पासून तुम्ही का जर आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तुम्हाला याचा म्हणजे संजय गांधी आणि श्रावण बाळ यांचा तुम्हाला अनुदान मिळणार नाही असे पण त्यांनी इथे सांगितलं आहे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सदर योजनेमधील सर्व लाभार्थ्यांची माहिती वितरणपत्राद्वारे भरण्याची तसेच योजनेची लाभार्थी यांचे आधार कार्ड संलग्नीकरण करण्याची कारवाई 100% दिनांक 31/3/2024 पर्यंत पूर्ण करण्याची सूचना संदर्भीय पत्राने देण्यात आल्या आहेत. तरीही सर्व जिल्ह्यात लाभार्थ्यांनी विविध वितरणपत्रामध्ये माहिती तयार करण्याचे काम अत्यंत स्थगितीने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यांनी असे सांगितले की तुम्ही जे तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे आणि श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन आहे हे तुम्हाला DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे मिळणार आहे. म्हणजे आता तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं पूर्ण 100% आधार कार्ड हे बँकेची लिंक असलं पाहिजे आणि तुमचं 100% आधार कार्ड हे पूर्ण अपडेट असलं पाहिजे. म्हणून त्यांनी असं आपल्याला सांगितलं की तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या आणि बँकेची पूर्ण KYC करून घ्या. वरील वस्तुस्थिती विचारात घेता आपल्या जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना माहिती विहित वितरणपत्रात भरण्याची कारवाई 100% तातडीने पूर्ण करण्याबाबत संबंधितांना आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्यात. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सदर योजनेकरता बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरण करण्यात येणार नाही. सदरहून योजनेमधील आपल्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांची माहिती विहित वितरणपत्रामध्ये भरण्यात येणार नाही. अशा लाभार्थी अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार नाही. त्याकरिता संबंधित जिल्ह्यातील संबंधित अधिकारी यांनी जबाबदार धरण्यात येऊन त्यांच्या विरोधात शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल, यांची कृपया नोंद घ्यावी. यांनी असे सांगितले की आपल्याला तुम्ही जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल, तुम्ही तिथे हयातचा दाखला दिला नसेल, तुमची KYC झाली नसेल तर तुमचे पगार येणार नाही. आणि तुम्ही इथं पूर्ण 100% तुमची KYC हयातीचा दाखला तहसीलमध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये तुम्ही इथं नेऊन द्या आणि तुमची पूर्ण KYC करा, तेव्हाच तुमचा पगार येणार आहे. नाहीतर हे समोर जबाबदार कोणीच नसेल ना, DBTद्वारे तुम्हाला पगार नाही आला असेल ते पण जबाबदार नसेल आणि कोणता अधिकारी पण जबाबदार नसेल, याची नोंद घ्यावी. आणि ही सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना ही नोटीस बजावलेली आहे, म्हणजे पाठवलेली आहे. आता जिल्हाधिकारी पूर्ण तहसीलमध्ये आदेश देणार, तहसीलदार मग आपल्याला पूर्ण तलाठी यांना सांगणार आणि तलाठी आपल्याला नोटीस देणार गावामध्ये. हे असं होणार आहे. तरी तुम्ही ज्यांनी ज्यांनी आपले आधार कार्ड अपडेट केले नसेल, बँकेमध्ये KYC केलेली नसेल तर बँकेमध्ये KYC करा, आधार कार्ड अपडेट करा आणि लवकरात लवकर सर्वजणांनी दिव्यांग बांधवांनी आणि संजय गांधी निराधार योजने यांनी आपापले डॉक्युमेंट सगळे तहसीलमध्ये जमा करावे. धन्यवाद मित्रांनो.